गाईज बघा किती छान मस्त एक असे मोदक मी केलेले आहेत. अर्धे मोदक.
मी आता व्हिडिओ काढायला घेतला. व्हिडिओ तर माझा मगातपासून चालूच आहे, पण आता आमचा डिसाईड झाला का सांगू वहिनी इकडे येणार आहे अं, वरडीमध्ये. का सांगू मीनीच वहिनीला सांगितलं का सांगू मला भरपूर जण म्हणजे आमच्या गावातलीच लोकं, आसपासचे लोकं भरपूर जण मला विचारत होते का तुम्ही वजन कसं कमी केला. मी तेवढी त्यांना माहिती देऊ शकत नाही ना, मग त्याच्यामुळं त्यांनाच मी वहिनीला बोललो का आमच्या गावातून येऊन जा, जरा माहिती सांगून जा. तर वहिनी त्याच्यासाठी येणार आहेत, आपल्या आपल्या गावामध्ये येणार आहेत, वरडीमध्ये येणार आहेत. तर कोणाला करायचं असेल ना, कोणाला नाही म्हणजे करायचा नसला तरी तुम्ही ऐकायला या, मी बोलते. का सांगू तुम माझ्या सांगण्यात आणि त्यांच्या सांगण्यात खूप फरक आहे. त्याच्यामुळं वरडीमध्ये आपल्या बैरीदेवाच्या मंदिरामध्ये का सांगू इथं घरात तर कोण एवढे जण येऊ शकत नाही, म्हणून आपल्या बैरीदेवाच्या मंदिरामध्ये मी त्यांना वहिनीला बी सांगितलं का बैरीदेवाच्या मंदिरात, आणि तुम्हाला बी सांगते का आपल्या बैरीदेवाच्या मंदिरात अकरा वाजता सर्वजण या. त्यांचा सेशन ऐकायला खूप छान, तुम्हाला तर खूप आवडणार आहे. मी तर मा मी तर रोजच ऐकते का सांगू सकाळचे, पण का सांगू मला भरपूर जण विचारत होती ना का तू कशी वजन कमी करते, आणि मला एवढा काय माहीत बी नाही का ते पैसे त्याचे जास्त आहेत का काय. पण तुम्हाला तिथं आल्यावर तुम्ही घ्या ना तर नका घेऊ, पण त्याची तुम्हाला माहिती समजल त्याच्यामध्ये कसा म्हणजे कसं वजन कमी करतात काय कसा काय ते व्यवस्थित तुम्हाला समजून सांगतील कसा काय. तर काही सर्वजण म्हणजे आसपासची इकडं म्हणजे गावं आहेत ना आमच्या इकडूनची, तर त्यांना इथं यायला जमन, आमच्या इथं वरडीमध्ये यायला जमन, तर त्यांच्यासाठी मी खास बनवते. तर लांबून लांबून का लोकं काही इथं येऊ शकत नाही, तर इथल्या आसपासच्या लोकांना मी सूचना दिलेली आहे का आपल्या वरडीमध्ये या, आपल्या मॅडम येणार आहेत, आमच्या वहिनी येणार आहेत, तर तुम्ही तुम्ही ऐका, खूप छान आहे मस्तपैकी. तुम्हाला ऐकल्यावर सर्व काही समजल, म्हणजे आपण स्वतःहून बघ ऐकल्याशिवाय आपल्याला काय समजत नाही, कोणच्या सांगण्यावरून असं एवढं काय समजणार. आपण स्वतःहून तिथं ऐकला ना तेव्हा आपल्या दिमागात जाते कुठली एक बात, अशी जात नाही. का सांगू मला मी पहिला ह्या गोष्टी समजल्या नव्हत्या. का सांगू मी स्वतःहून तिकडे गेलो, डोंबिवलीला गेलो, त्यांच्याशी बोललो व्यवस्थित, तेव्हा मला बी समजला. का सांगू असा कोणच्या सांगण्यामध्ये बी कोण विश्वास एवढा ठेवत नाही, पण आपण स्वतः ऐकण्यामध्ये खूप फरक आहे. त्याच्यामुळं तुम्ही नक्की या. का सांगू मला भरपूर जण इथलीच लोकं मला भरपूर जण विचारत होती, का सांगू त्यांच्यासाठी खास मी बोललो, वहिनीला बोललो का आमच्या वरडीमध्ये याच, मी बोललो सर्वांना सांगण्यासाठी तरी या मी बोललो. तर त्याच्यामुळं वहिनी येणार आहेत, तर तुम्ही बी नक्की या आपल्या बैरी देवाच्या मंदिरामध्ये अकरा वाजता. तर चला गाईज, आणि माझा ब्लॉग बी चालू आहे आणि कंटिन्यू करा ब्लॉग.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहा, एकदम खुश राहा, हॅप्पी राहा. तर चला, आज मॉर्निंग तर खूप लवकर झालेली आहे, वर्कआउट झाला आणि मी सेशन ऐकला नाही त्यांचा. का सांगू, मी बोललो आज अंगारकी चतुर्थी आहे, तर मी बोललो सर्व आज घर पूर्ण साफ करते लवकरच. तर सर्व साफ केला, दिवाबत्तीसुद्धा माझी करून झालेली आहे. आणि अंगारकी चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या आलेली आहे ना, तर असंच नवीन वर्ष तुमच्यासाठी चांगला जावं आणि आनंदी जावं. तर चला काहीच मस्त की आता पूर्ण कंटिन्यू करा आपला ब्लॉग. तर काय काय होते तर पूर्ण तुम्हाला शूट करून दाखवते. तर चला काहीच किचनमध्ये आलेले आहे. असं मी सकाळून एकदम किचन साफ केलेलं आहे. मी बोला आज जरा काहीतरी चांगला एकदम व्यवस्थित दाखवावा. रोजचा माझा पसारा तुम्हाला मी दाखवते, पण आज नाही, आज सर्व साफ करून तुम्हाला दाखवते. बघा सर्व स्वच्छ मी असं किचन केलेलं आहे. अशी भांडी बिंडी मी घासली, म्हणजे रात्री अर्धी घासलेली, लोक लेट जेवली मग ते त्याच्यामुळं मी घासलीच नाही. तर आता उठून सर्व घरातला मी साफ केलेला आहे. आणि आता मी पहिला बटाटे उकडायला लावते. का सांगू, जीविका तर गेलेली आहे आंघोळीला, तर एक काय बोलले मला डब्बा बोलते दे, तर आज यांना म्हणजे खिचडी करते मी. हे बघा साबुदाणे मी भिजत घातलेले आहेत. तर मस्तपैकी पहिला मी साबुदाणे भिजत घालते आणि मग जीविकाच्या जवळ, जीविका तिथून शाळेतून जाईल ना, मग तिथून ती पप्पांना डब्बा देईल. मग त्याच्यामुळं मस्तपैकी त्यांना बी उपवास आहे ना, मग त्यांना खिचडी मी पाठवून देते, पटकन बनवते. पहिला मी बटाटे उकडायला लावते. तर मस्त आजचा दिवस खूप छान जाणार आहे मस्त. चला त्याच्यामध्ये मी बटाटे टाकलेले आहेत मस्तपैकी, पटकन उकडून घेते, जास्त उकडत नाही, एक ना तर दोनच शिट्या घेते. पटकन गॅस लावते. चला तर गॅसवर ठेवलेला. आता एक साईडला मी शेंगदाणे भुजून घेते. इकडे शेंगदाणे ठेवलेले आहेत मी भुजाला ना. मला आज ना वडे करायचे होते साबुदाण्याचे मस्तपैकी, पण हे काय बोलले मी आज घरी येणार नाही, तू मला डब्बा पाठवून दे जीविकाच्या जवळ. मग त्याच्यामुळं वडे करायला टाईम लागल, त्याच्यामुळं मी बोललो आता खिचडीच करते ना. तर वड्यांसाठी मी साबुदाणे भिजत घातलेले. तर जाऊ दे चला आता मी खिचडीच बनवते. वडे तर खूप छान लागतात ना, तर तेवढा टाईम नाही. जीविकाला बी रेडी विडी करायची आहे, जीविकाने आता आंघोळ केलेली आहे. तर चला ना, आम्हाला दोघांना उपवास असते. बटाटे इकडे उकडून घेतलेले आहेत, जीविका जराशी मला मदत करते. पटापट्यानं सोलून घेते. आणि इकडे शेंगदाणे घेतलेत, इकडे साबुदाणे पटकन मी ठेसून घेते आणि लगेच बनवते. चला काही त्याच्यामध्ये मी मिरची टाकते, कढीपत्ता टाकते. आता मस्त आहे की आपले मस्त मिरची एकदम व्यवस्थित परतून झालेली आहे. आता आपण आपण शेंगदाणे टाकू.
मस्त त्याला मी परतवून घेऊ छानपैकी. आणि आपण टाकू आता साबुदाणे. बघा साबुदाणे कसे मस्तपैकी फुगलेले आहेत, एकदम सुट्टे सुट्टे झालेले आहेत. एकदम जास्त पाणी टाकला ना मग ते पूर्ण असं गिद्दी होते, एकदम चिकट चिकट होते आपली. आणि बटाटे बी जास्त मी उकडून घेतली ना, एकदम नॉर्मलच उकडलेले आहेत. बघा अशी छानपैकी आपली खिचडी. त्याच्यामध्ये आता मी मीठ टाकते आणि कोणाला साखर पाहिजे असेल तर साखर बी टाकू शकता आणि मिठाचे पाहिजे असेल तर मिठाचे बी करू शकता. बघा किती मस्त अशी सुट्टी झालेली आहे, म्हणून जास्त पाणी टाकायचंच नाही. आपण भिजत घालताना एकदम थोडं पाणी टाकायचं, एकदम व्यवस्थित होतात साबुदाणे सकाळी. व्यवस्थित मी मिक्स करून घेते, जरा गॅस बी कमी करते. आणि त्याच्यामध्ये मी मस्त की मीठ टाकला आणि थोडी साखर टाकलेली आहे, पूर्ण मिठाची नको, थोडी टाकलेली आहे मी साखर. आणि जरा आता ढाकण देते मी, जरा व्यवस्थित होईल. चहा ठेवलेला आहे, मिस्टरांची ऑर्डर आलेली आहे का बोलता मला चहा सुद्धा पाठवून दे. तर इकडे मी थर्मास धुवून घेतलेला आहे, थर्मासमध्ये त्यांना चहा देते मी. हा बघा. आणि इकडे आपली मस्त की खिचडी सुद्धा होते, मस्त एका सुट्टी एकदम झालेली आहे. आणि लगेच आता मी वरती कोथिंबीर टाकून घेते. आणि जीविकाला मी पाठवली आता दूध आणायला, तर ते ऑर्डर दिलेली आहे, आमच्या मोठ्या साहेबांची ऑर्डर आलेली आहे, बायको मला चहा करून दे स्पेशल, तर त्यांच्यासाठी एकदम स्पेशल चहा करते. तर चला थर्मास विर्मास धुवलेला आहे, तेवढ्या जीविका येते तेवढ्यात आपल्या चहाला उकळला सुद्धा येईल. मग पटकन दूध टाकून घेते मी आणि लगेच खिचडी बी भरून घेते. खिचडी आपली झालेली आहे तशी. बघा कशी मी कोथिंबीर टाकलेली आहे छानपैकी. आता अशी मिक्स करून घेते मी. चला गाईज, याच्यामध्ये मी दूध टाकून घेतलेलं आहे. चला पटकन गॅस एकदम फुल करते, लगेच थर्मसमध्ये मी भरून घेते. खिचडी देते डब्यामध्ये. आपला चहा उकळा आला, जरा कमी करते गॅस आणि याला भरते. डब्बा तर पॅक केला. आता याच्यामध्ये चहा ओतते मी. पक्कड कुठे गेली, पक्कड कुठे? चला गाईज, चहा झाला आपला. जीविका तू घेतस काय चहा? ठेवू जरासा. भरला थर्मास.
चला गाईज, आता आपण हा लावून घेऊ. यांच्या मुला जीविकाला टाइम झाला उलट शाळेत जायला. चला जीविकाचे आता केस विंचरून घेते मी. काहीच आता सर्व काही आहे ना डब्बा बिब्बा मी भरलेला आहे. जीविका इथं खिचडी खायला बसलेली आहे. आता हाय तो घरातला थोडाफार आता काम करून घेते आणि मग आता आपल्याला संध्याकाळचं जेवण करायचं आहे. तर आपल्या दोघींना काहीतरी बनवायला लागेल, नंतर दुपारी बनवून त्यांना काहीतरी. तर चला आता आपण कामाला लागू. भांडे बिंडे आता पडलेले आहेत, ती सुद्धा घासून घेते. जीविकाच्या वेण्या आता घातल्या, जीविका खिचडी खायला बसली. चला आता आणि कंटिन्यू करा आपला ब्लॉग. इकडे बघा प्रिन्सीने बघा काय केला, यांचे सर्व पॉकेट काढला ना, बरं काय फाडला ना. इकडे बघा पाचशेची नोट वाचली आता आता वाट लागली से बघ सर्व काय काढला. यांचा ओटीन कार्ड, दुसरं ए टी एम, बापरे. प्रिन्सी पप्पा आज तुला लय मारलीस ती. इथं आलं तेव्हा मी कॅमेरा चालू केला, इथं बघते ते सर्व असा टाकलेलं आहे. इकडे बघा बरी पाचशेची नोट फाडली नाही आता आता पाचशे रुपये नुकसान नुकसान केला असताच बाई. बघा ही किली पहिली बघ काहीच ठेवत नाही, सर्व तोडून टाकते. हिला कोंडून ठेवलेली ना आतमध्ये. आणि बघा तेलाची बॉटल सुद्धा मागाशी होल्ली हिने, पूर्ण तेल सांडलेलं आहे. इथं ठेवलेली तेलाची बॉटल तर पूर्ण तेल सांडला. आणि यांचा पप्पांचा पॉकेट इथं होता सोफ्याजवळ, तर सर्व हिने सगळं इकडे तिकडे उडवला. बरं काही फाडला नाही कागदपत्र, बरं पैसे बी नाही फाडले. तुला ना लय मारायला पाहिजे, लय मारायला पाहिजे. तिकडे बघा हा आहे त्यांचा जेवण द्यायचा, तर ह्याला काय करून टाकलाय बघा. इकडे बघा काय केलंय ना, अवस्था बेकार केली. हा तुला आगाव होत चाललीस नाही बरी, मी आता आतमध्ये बघायला आलो. आगाव झालेली. हा असं तोडतात बाबू, शाणी आहे ना. हे बघ तेल तेलीने अंगाला बी हिच्या तेल लावलाय वाटते बघा. बापरे. काहीच आता मी लादी पुसून घेते आणि कपडे धुवून येते. आता कपडे राहिलेले आहेत लास्ट आणि लादी राहिलेली आहे, तर पटापट करून घेते. हिने तर वाट लावली बरं, वाचला आणि तेल तर पूर्ण सोपं हिने टाकलेलं आहे, पूर्ण डेंजर सीन केलेला आहे. तर चला पटापट आपण घरातला थोडाफार राहिलेला आहे तो काम करू आणि मग लगेच तुम्हाला मी भेटते. चला मला माझा पार्सल आलेला आहे, तर आपण पार्सल आणायला जाऊ. बाबू लॉक लॉक मी घेतलेले आहेत, आता मोदक करणार आहे. इकडे गुल घेतलेला आहे आणि चो बनवायला घेतलेले आहे मी. आता इकडे ठेवलेलं आहे मी पॅन, तर पटापट चो बनवून घेते. गुलला त्याच्यामध्ये टाकते, तूप घेते. तर चला पटापट चो रेडी करते आणि लगेच उतरवणी घेते मोदक बनवासाठी. हे बघा असं मी मिक्सरला वाटलेलं आहे. का सांगू माझ्याजवळ ती मोरवी नाही आहे, मोरवी असली ना तर त्याच्यामध्ये एकदम व्यवस्थित खिसला असता, पण मी आता हा मिक्सरलाच वाटून घेतलेला आहे असा. तर चला मस्त तरी बारीक झालेला आहे. हे बघा अशी मी चो केलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण वेलची टाकून घेऊ. वेलची नाही टाकली अजून, वेलची टाकू.
चला आता मिक्स करून घेऊ. कमी गॅस पहिला व्यवस्थित हे करते मी. आता का सांगू खाली लागन ती, त्याच्यामुळे एकदम कमी गॅस केलेली आहे. एकदम व्यवस्थित परतवून घेते आणि लगेच मी पीठ पीठ मस्त की आता चो आपली झालेली आहे रेडी. पाण्याला आलेला आहे उकळा. आता आपण याच्यामध्ये पीठ टाकून घेऊ. आणि आपल्या भाकऱ्या करताना बी एकदम असं थोडा थोडा पीठ टाकायचा, कसं एकदम नाही टाकायचा. आणि मग घाटलीत घ्यायचा असं घेतलेला आहे. हा आहे खालथा. आता सर्व पीठ मी ह्याच्यामध्ये असं टाकून घेतलेलं आहे थंड व्हायला. नंतर लगेच मी मलून घेते. एकदम थंड होऊन आपल्याला द्यायचं नाही, जरा गरम गरमच मलायचं आहे. एकदम थंड झाल्यावर मलता येणारच नाही, म्हणून थोडा गरम गरमच आपल्याला मलायला पाहिजे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकू आणि मी आता पीठ मलून घेते आणि लगेच पटापट मोदक तयार करते. मस्तपैकी पीठ मललेलं आहे. आता हॉलमध्ये घेते मी मोदक करायला. तर चला आपण हॉलमध्ये बसू. जरा लाईट लावते इकडूनची. गाईज बघा किती छान मस्त आहे की असे मोदक मी केलेले आहेत. अर्धे मोदक झाले का मला व्हिडिओ काढायलाच कोण नव्हता. जीविका आत्ताशी आली शाळेतून ना आणि मी जीविकाला सांगला जरा व्हिडिओ काढ. हे बघा आणि आमची जीविका आली ना आणि प्रिन्सी ती बघा भुकते आतमधून.
तिकडं बघ, ती बघ, ती बघ, मी आलो ना.
आता ह्याच्यामध्ये आपण टाकू. गाईज बघा मी तुम्हाला दाखवते. आता आपण असे करू, पाकल्या करू. बघा मला पहिला मोदक येत नव्हते पण शिकलो. आत्ता बघा किती छान माझे मोदक येतात. तुम्हाला पाहिजे तशा पाकल्या करा, जास्त केलं तर जास्त दिसतील तुम्हाला, थोड्या पाहिजे असेल तर थोड्या करा अशा. आणि असा मिटकत जायचा, असा असा धरून हे बघा असा तुम्ही मिटकत जा ह्याला, त्याला असा दाबा आतमध्ये बाहेर निघाला असेल तर. आणि लगेच याला असा घ्यायचा गाईज मोदक हे बघा, सर्व असे मी मोदक केलेले आहेत, पण तरी येतात, बरे येतात तरी मी तर बोलते माझ्या हिसाबामध्ये.
ये प्रिन्सी बघा, मी आले बरोबर, माझी प्रिन्सी बघा. ये प्रिन्सी, ही पडली, ही पडली काही बघा हिला एवढा. ये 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 माझ्याकडे ये ये ये, आली बघा, आली बघा. ये माझा प- पिलू ये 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 ये. दीदी जवळ कोण येते? आली चढली बोल बघा कशी.
चला गाईज, सर्व आपले मोदक मस्तपैकी छानपैकी झालेले आहेत आणि आपण उकडाला पाणी सुद्धा ठेवलेलं आहे. आता आपण हे सर्व घेऊन जाऊ. बघा अर्धे ताटामध्ये अर्धे परातामध्ये आहेत. हे बघा एवढे मोदक. चला गाईज, आता मी याला तेल लावून घेते पहिला, आपल्याला हे मोदक ठेवण्यासाठी आतमध्ये या जाळीमध्ये, म्हणजे चिपकायला नको त्याच्यामुळे मी तेल लावते. म्हणजे एकदा उकडले ना लगेच निघतील ते. अजून मी पूर्ण तेल लावून घेते चाललेला. आता आपण मोदक ठेवू ह्याच्यामध्ये एक एक. अर्धे बघा जीविकाने हे बघा हे असे केलेले आहेत मोदक, एक दोन तीन, तीन जीविकाचे आहेत आणि सर्व मिनी केलेले आहेत. आणि जरा मला सांगा मी कसे मोदक केलेले आहेत जरा कमेंट करून. का सांगू, मी कधी मोदक केलेच नव्हते, फर्स्ट टाईम, फर्स्ट टाईम नाही म्हणजे पहिला केले नव्हते, लग्न झालं तेव्हा शिकलो मी, म्हणजे घरी आमच्या असताना तेव्हा मी कधीच मोदक केले नाही. आता बघा किती असे छान येतात. मी बोलून नाही, तुम्ही जरा सांगा मी कसे केलेले आहेत जरा कमेंट करून. आपल्याला एकच जाली राहील, दुसरी परत ठेवायला लागेल मला असं वाटते. एवढेच राहतात एक जालीमध्ये. हे बघा अजून एवढे आहेत आपले. आणि ही बघा काहीच आता आपण ह्याच्यावरती असे ठेवू म्हणजे वाफेमध्ये होतील. त्याच्यावरती आपण दुसरा एक ताट असा ढाकण देऊ आणि त्याच्यावरती आता वजन काहीतरी आपण ठेवू. हे बघा असा जरा फास्ट करते गॅस आणि आपण हा वजन ठेवू म्हणजे आपली हवा बाहेर जायला नको. हे झाल्यावर डबल आपल्याला हे ठेवायचे आहे इथे बघा. तर चला आणि लगेच जेवण करायला घेते. एक साईडला डाल बील उकडायला लावते मी. आता आपले हे मोदक छानपैकी असे झालेले आहेत, आता आपण उतरवून घेऊ. आणि इकडं मी घातलेलं आहे भात, या साईडला घातलेले आहे डाल उकडायला लावलेली आहे. आणि तेवढ्यात आपले मोदकसुद्धा आपण बघू. गॅस पहिला कमी करते.
बापरे, बघा मस्त झालेत. हा बघा, मी पाणी किती ठेवलेलं, भरपूर पाणी ठेवलेलं. आणि आपण हे आता काढून घेऊ त्याच्यामध्ये आणि लगेच हे ठेवू आपण ह्याच्यामध्ये. गाईच माझ्याजवळ चिमटा नाही, माझा चिमटा आता भेटतच नाही, कुठं ठेवलाय तो. मी घेतलेला आहे चम्मच. चम्मच खाली आपले सर्व असे मोदक काढून घेते मी. हे बघा, इकडे घेतलेले कढीपत्ता आणि आपल्या मिरच्या, कोथिंबीर, टॅमॅटो आणि लसूण ठेचलेला आहे. आणि इकडे ठेवलेला आहे टोपशी डालीला फोडणी द्यायसाठी. बघा डाल सुद्धा मस्तपैकी उकडून. गाईच आता मी भाजीला फोडणी देते. डालीला तर फोडणी दिली, उकळला आलेला आहे. बघा मस्त आहे. आणि इकडं आपले मोदक सुद्धा होतात. जेवण तर आता झालेलं आहे, ह्याच्यामध्ये भाजी घातलेली आहे. आणि आता आपण पाया पडून घेऊ. आम्ही पाया पडलो मस्तपैकी, छान गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आणि इथं ठेवायला जागा नाही तर इथं आम्ही मोदक ठेवलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया. गाईस बघा, ठेवायला जागा नाही तर असं बाबूला पकडायला सांगितलं. कसं आपले एकवीस मोदक आहे ते देवाला आपले दाखवले आणि तिकडे बी ठेवलेले आहेत ताटामध्ये. तर पाणी बिणी मी आता सोडलेलं आहे मोदकांच्या वरती, तर आपण इकडे ठेवू मोदक. आणि आता नारळ फोडतात मस्तपैकी. आपण पाया बिया पडलेले आहेत, खूप छान वाटलं, असं प्रसन्न वाटला. तर चला आता आपण जेवण घेऊ. जेवण तर आपला रेडी झालेलं आहे. तर गाईस तुम्ही बी आमच्या घरी जेवायला, तुमचा बी उपवास तुम्ही सोडा मस्तपैकी, आम्ही बी उपवास सोडतो घरी. जेवण अशी जेवण वाढलेलं आहे मी. आमचे हे बसले आणि इकडे घेतलेलं आहे माझा ताट, भाजी आणि इकडे आहे भजी, मिरची, दाल भात आणि आपला सालड. इकडे जीविका बसली आणि बाबूचा बघा, बाबूचा जेवण बघा माझ्या इकडे बघा कितकुसा घेतलेला आहे छोट्याशा प्लेटमध्ये. हा बाबू इतकुसाच तुला? हा तर चला मी बी आता उपवास सोडते.
मग तू का तुम्ही पाणी सोडला?
माझ मी पाणी आणलेलं आहे. चालू केलीस?
मस्त आहे की मगाशी किती घाण होती भरपूर अशी किचनवरती घाण बी होती, पसारा बी होता, खूप भांडी बिंडी होती. सर्व असं मी घासला, अर्धी भांडी लावली. जरा आता किचन जरा चांगला वाटते. तर चला, भांडी भांडी माझी घासलेली आहेत. जरा लादी बी फरका मारला. तर आता माझा ब्लॉग इथेच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर काही सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला, बाय बाय, गुड नाईट.